की नरेंद्र मोदी आता काय त्या तुमच्या स्पोर्ट्सच्या संदर्भामध्ये काहीतरी बजेट आलं बरोबर प्रत्येकाला कोटच्या या राज्याला इतके कोटी या राज्याला इतके कोटी सर्वाधिक पैसे हे गुजरातला आहेत आणि उत्तर प्रदेशला आहेत माझा आक्षेप तर याच गोष्टींसाठी आहे ना तुम्ही जर माझी सगळी अगोदरची भाषा ऐकली तर त्याच्यावरती माझं हेच म्हणणं होतं की या देशामधल्या प्रत्येक राज्य हे नरेंद्र मोदी म्हणजे पंतप्रधान म्हणून त्यांनी समान पद्धतीने पाहिलं पाहिजे उद्या ते म्हणतात ऑलिम्पिक्स आणायचे गुजरातमध्ये देशातलं सगळ्यात मोठं स्टेडियम बांधायचं आहे गुजरातमध्ये असं कसं करून चालेल बरं उद्या समजा मराठी पंतप्रधान झाला आणि त्यांनी समजा महाराष्ट्रामध्ये पण अशा प्रकारच्या गोष्टी आणायच्या केल्या तर मी त्याला विरोधच करीन का तुमच्यासाठी प्रत्येक राज्य हे समान राज्य असलं पाहिजे आणि ती गोष्ट होताना दिसत नाही आपल्याकडे आणि त्याच्यावरती आक्षेप घ्यायचा नाही त्याच्यावरती बोलायचं नाही